तब्बल 20 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर Vardha शहरात छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजे जाणता राजा महानाट्य आजपासून होणार आहे. एका वेळेस 8000 लोकांची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या महानाट्याला निशुल्क असं तिकीट राहणार आहे. याचं उद्घाटन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते होणार आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांच्याकडून. निलेश, काय सांगशील?
तब्बल 20 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर Vardha शहरामध्ये जाणता राजा हे महानाट्य होते आहे. नेमकं या महानाट्याचं आयोजन कसं आहे, यात किती कलावंत काम करणार आहेत, तर आपण जाणून घेऊया वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले सर. सर, किती कलावंत राहणार आहे आणि नाट्याचं कसं काय आयोजन आहे?
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळं त्याचं प्रयोजन साधून सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने जाणता राजा या महानाट्याचं आपण आयोजन केलेलं आहे. हे 6, 7, 8 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:30 वाजता स्वावलंबी मैदानावरती होणार आहे. तर इथं आपले पास उपलब्ध झालेले आहेत आणि याची प्रचार प्रसिद्धी पण मोठ्या प्रमाणावर आपली चालू आहे. तर याच्या अनुषंगाने जी जी काही तयारी आहे, म्हणजे जसं सेट उभारणं, त्यानंतर सर्व प्रेक्षकांची येण्या जाण्याची सोय असेल, एंट्री एक्झिट असेल, पार्किंगची सुविधा असेल, तिथं शौचालयाची सोय असेल, या अशा सगळ्या अनुषंगाने याची आमच्या बैठका झालेल्या आहेत, नियोजन पूर्ण झालं आहे. आणि आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर या महानाट्याला आपण प्रतिसाद द्यावा आणि त्याचा लाभ घ्यावा.
जसं ग्रामीण भागातून जर इच्छुकांना यायचं असल्यास त्यासाठी काही येण्या जाण्याची व्यवस्था?
येण्या जाण्याची व्यवस्था तर त्यांनाच आपल्या साधनांनी यायचं आहे किंवा बसेसनी यायचं आहे, परंतु त्यांच्यासाठी पास विनामूल्य आहे. फक्त फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरती पास आपण देतोय. त्यामुळं जे इच्छुक आहेत तर त्यांनी आपला पास या मी जे आता जे दोन ठिकाणं सांगितले इथून प्राप्त करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये 3 दिवस चालणार आहे, त्यामुळं आपल्या सोयीची जी डेट असेल त्या पद्धतीने त्यांनी यायचं आहे आणि या ठिकाणी त्यांना पास तो मिळणार आहे.
जे 20 वर्षाआधी ॲनिमलचा वापर करण्यात आला होता महानाट्यामध्ये, तर यावेळेस काही असं त्यात ॲनिमल राहणार आहे?
मला वाटतं की या नवीन बदललेल्या रूल्स रेग्युलेशनप्रमाणे जे मागच्या वेळेस हत्ती होता त्या नाटकामध्ये, तर यावेळेस हत्ती नसणार आहे असं तिथल्या आयोजकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर तेवढी माहिती आम्हाला मिळाली.
किमान एका वेळेस जी आसन व्यवस्था आहे हे किती हजार लोकांची असू शकते?
हे जे नाटकाचं सेटअप आहे, म्हणजे ज्याचा व्यवस्थित आनंद घेण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची साऊंड व्यवस्था आहे किंवा जी व्हिजिबिलिटी आहे, तर हे त्यांनी त्याचं नियोजन करून एक 8200 लोकांसाठीच ते नाटक डिझाईन केलेलं आहे. जेणेकरून त्या लोकांना त्याचा प्रॉपर आनंद घेता येईल. त्यामुळं पर डे 8,200 तर एक 25,000च्या आसपास 3 दिवसात लोक आपले नाटक ते बघू शकतात.
उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे आणि कोण येणार आहे?
आपण आपले माननीय पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांना आपण आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांची संकल्पनाही त्यांचीच आहे, कारण सांस्कृतिक कार्य विभागाकडून हा कार्यक्रम पूर्ण राज्यात केला जातो आहे, तर त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्याचसोबत आपल्या जिल्ह्यातील माननीय खासदार, माननीय आमदार सर्व जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र या सगळ्यांना आपण इन्व्हाइट केलेलं आहे. तसं आलं त्याचा शुभारंभ होईल.
धन्यवाद sir.
Thank you.
महानाट्य 20 वर्षानंतर होते आहे. याचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आवाहन केलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी याचा आनंद घ्यावा व याचे जे तिकीट्स आहे हे विनामूल्य आहे आणि नगर परिषद कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणून त्यांनी आपलं तिकीट उपलब्ध करून घ्यावे व आपल्या सोयीच्या दिवशीचं तिकीट घ्यावे. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.